एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कंधार, तालुका कंधार अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रिया चालू आहे. मी बाल विकास प्रकल्प अधिकारी राजुरे एल एम. या ठिकाणी अंगणवाडीची जाहीर अंगणवाडी भरती प्रक्रियेची जाहिरात निघाली होती. त्यानुसार सेविकांच्या आठ जागा रिक्त आणि मदतनीसच्या ब्याऐंशी अशा नव्वद जागेची जाहिरात आपण प्रकाशित केली होती या कार्यालयामार्फत आणि त्यानुसार अर्ज स्वीकृती करण्यात आलेली आहे. सेविका पदासाठी एक्क्याण्णव अर्ज आलेले आहेत आठ जागेसाठी आणि मदतनीस पदासाठी ब्याऐंशी पदासाठी सातशे एकोणऐंशी अर्ज आलेले आहेत. सदरील पदभरतीसाठी पात्रता हे स्थानिक रहिवासी असणं अपेक्षित आहे ती महिला, त्याचबरोबर त्यांचं वय अठरा ते पस्तीसच्या आत असणं अभिप्रेत आहे. विधवा असेल तर चाळीस वयापर्यंत सूट आहे आणि त्यांची शैक्षणिक किमान शैक्षणिक अर्हता बारावी पास आहे आणि त्यांना अं, दोन अपत्य असणं बंधनकारक, दोन अपत्याच्या आत असणं बंधनकारक आहे. तर सदरील या अर्जांची या कार्यालयामार्फत छाननी झाली, पडताळणी पण अंतिम टप्प्यात आलेली आहे. लवकरच प्राथमिक यादी घोषित करण्यात येईल आणि ह्या प्राथमिक यादीवर दहा दिवसाचा आक्षेप कालावधी देण्यात येईल. त्यानुसार जर त्या यादीवर कोणाला ऑब्जेक्शन असेल तर रहिवासी, वय, अपत्य, गुण याबाबत काही ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी त्या दहा दिवसामध्ये कार्यालयात सादर करणे अं, करावे आणि त्यानंतर सदरील आक्षेपाची चौकशी करून अंतिम यादी लावण्यात येईल आणि अंतिम यादीनंतर संबंधित उमेदवाराला नियुक्ती आदेश देण्यात येतील. तसेच या पदभरतीसाठी अं, स्थानिक महिलांनी अर्ज मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. त्यामध्ये बी टेक, बी एड, पदवी, पदव्युत्तर पदवी, डी एड, बी एड अशा महिलांनी या ठिकाणी अं, इच्छुकता दर्शवून या ठिकाणी अर्ज सादर केलेले आहेत आणि सदरील भरती प्रक्रिया ही शासन निर्णय आणि परिपत्रकास अनुसरून होत असून त्यामध्ये कुठलाही अं, पद्धतीचा अं, गैरप्रकार होणार नाही. पारदर्शकपणे सदरील भरती प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे.